सर, आपणास एक शेवटचा प्रश्न, आपण कुठल्या संस्थेअंतर्गत हे भारतभर कार्य करतात आणि याला आर्थिक सोर्सेस कसा आहे याबद्दल देखील थोडक्यात सांगावं.
हे आपलं जळगाव, महाराष्ट्रातील जळगाव सिटी, जळगाव शहर या ठिकाणी जगतपाल रामद्वारा हा केंद्र आहे. या ठिकाणी जगतपाल रामद्वारा केंद्रातून संपूर्ण ठिकाणी हे ज्ञान आम्ही सर्वांनी ऐकलं. आमचे प्रवर्तक आहेत जगतपालजी चांडक, ग्रस्ती आहेत. त्यांनी स्वतः आम्हाला सांगितलं की हातात काम आणि मुखात राम ठेवा, निर्व्यसनी राहा, प्रत्येकाने रामनामाचं भजन भक्ती स्मरण करा आणि ज्याने नामस्मरण जर केलं तर त्याने निर्व्यसनी राहून नामस्मरण केलं तर आपला परपंचही सुखाचा होतो आणि आपल्याला खरं आत्मसुखही मिळतं भक्तीने. मग असा सुखी झालेला व्यक्ती स्वखर्चाने, स्वबळाने, स्व इच्छेने आपलं व्यवसाय सांभाळून स्वखर्चाने पूर्ण भारतामध्ये यथाशक्ती तो दोन दिवस, पाच दिवस, एक दिवस पाहिजे त्या ठिकाणी जाऊन अनेक लाखो भक्त लोकांना हे रामनामाचा भक्ती मार्ग दाखवतो आणि त्यांनाही सुखाचा मार्ग देतो. हे प्रत्येक जण आपला आपला बंधू हा रामस्नेही आपलं संसाराचं कार्य सांभाळून आपला व्यवसाय करून स्वखर्चाने ही प्रेरणा घेऊन हे कार्य करतो आहे. याच्यासाठी काही कुठून आपल्याला धनगोळा करायची गरज नाही, लोकांची देणगी पावती घ्यायची गरज नाही. जसं संतांनी सांगितलेलं आहे की आपण स्वतः हे परमेश्वराची विश्वासाने करू शकतो, याच्यासाठी धन संपत्ती गोळा करायची गरज नाही. आपण आपली गरज भागवून हे कार्य निश्चित चांगल्या पद्धतीने करतो. आम्ही सर्व मंडळी आपापल्या परीने आपला व्यवसाय सांभाळून स्वखर्चाने हे कार्य करतायत आणि आमचा व्यवसायही सुखाचा होतोय, संसाराचे कार्यही चांगले होत आहेत आणि अनेक दुःखी कष्टी लोकांना हे रामनामाने त्यांचे भाग्य जागृत होत आहे आणि ते सुखी होत आहेत.